दापोले एस टी बस डेपोत डिझेलचा तुटवडा झाल्याने वाहतूक खोळंबली आहे लांब पल्ल्याच्या गाड्या डिझेल नसल्यामुळे आगारात थांबून आहेत कालपासून डिझेलचा तुटवडा जाणवत असल्याने प्रवाशांची मोठी गैरसे होत आहे हंगामात डिझेलचा तुटवडा झाल्याने परतीच्या मार्गावर असलेल्या प्रवाशांना मोठा फटका बसला आहे प्रवाशाचा खोळंबा झाल्याने त्रस्त प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे त्यांनी त्यांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं की आपल्या गाडीमध्ये डिझेल नाही आहे परंतु मला असं वाटतं की याची पूर्तता डिझेल डिझेलची पूर्तता ही एस टी महामंडळ आपलं दापोलीचं जे एस टी महामंडळ आहे त्यांनी करायला हवी कारण की लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांचे जर अशी तारांबळ होत असेल तर मग लोकल पब्लिकने काय करायचं लोकल पब्लिकची हीच परिस्थिती आहे मी जवळजवळ एकवीस तारखेपासून इकडे बघतो आहे कधी गाडी दुरुस्तीला जाते कधी ड्रायवर उपलब्ध नसतो किंवा कधी गाडीमध्ये डिझेल नाही आहे मग ही अवस्था आपल्या बरोबर नाही ना असं मला वाटतं की जर एस टी महामंडळाला चांगले दिवस जर यायचे असतील तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे असं मला वाटतं धन्यवाद आणि सातच्या गाडीचं रिझर्वेशन होतं पुणे शिरेडी तर डिझेल नाही हेच कारण सांगत आहेत आणि हे काही कारण म्हणजे योग्य नाही आहे डिझेल भरूनच ठेवायला पाहिजे त्यांनी कारण सीझन आहे प्रवाशांचे खूप फार होत आहेत आमच्याबरोबर म्हातारी माणसं आहेत पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाची माणसं आहेत तर ते आता अधिकच आमचं पेशंट संपत आलेलो काहीच नाही सोय इथे महिलांची महिलांसाठी सोयच नाही आहे ती नाही